अहो, आपलं मन आणि बुद्धी ह्याच्याबद्दल आपल्याला माहीत आहे का? आपलं मन आहे हे सेवक आहे आणि बुद्धी आहे हे मालक आहे. त्यामुळे बुद्धीना मनापासून काम करून घ्यायला पाहिजे. आपले मनाला योग्य अयोग्य हे कित्येक वेळेला कळत नाही. अशा वेळी तिथे बुद्धीचा कंट्रोल पाहिजे. सपोज सारखं आपल्याला जंक फूड खाऊया वाटते, अशा वेळी बुद्धीनं सांगायला पाहिजे, नाही, सारखं जंक फूड खाणं चांगलं नाही आहे. जंक फूड सारखं खाल्लं की आपली जाडी वाढेल, आपल्या आरोग्याला तर चांगलं नाही आहे. त्यामुळे बुद्धीचं काम मोठं आहे, बुद्धी मालक आहे आणि मन हे फक्त सेवक आहे. त्याला कुठलंही आलं आपलं आपलं काम करत गेलं चालेल का? नाही. मग कंट्रोल कोणाचा पाहिजे? आपल्या बुद्धीचा कंट्रोल पाहिजे. सपोज मोबाईल घेऊन सारखं बघत राहणं, ओके, मनाला बरं वाटतंय, काही काम नाही काही नाही नुसतं, पण बुद्धीनं सांगायला पाहिजे नाही, हे बरोबर नाहीये. त्यामुळे त्याचे कॉन्सिक्वेन्सेस काय होतात हे बुद्धीला माहीत असते, मनाला माहीत नसते. त्यामुळे कायम आपले मनाचा कंट्रोल बुद्धीला असायला पाहिजे. का? बुद्धी मालक आहे आणि मन हे सेवक आहे. आणि हा सेवक काय करतो? हा इकडे तिकडे भटकत असतो. त्यामुळे त्याला आणून व्यवस्थित योग्य ते कामाला लावणं पण काम बुद्धीचं आहे. त्यामुळे आपण कायम आपले मनाचा कंट्रोल किंवा ताबा आपल्या बुद्धीकडे द्यायला पाहिजे. Have a good day.